जंगु। काल धाराशिव मध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाली होती चढून काही चोरी करताना दिसत होते तत्काळ धाराशिव पोलीसने आणि त्यांचे ते एलसीबीची टीम ला रवाना केली आणि ते सहा आरोपी सापडलेले आहेत आणि ते आरोपी सध्या भी आ दरोडा करण्याची तयारीमध्ये होते एका गाडीमध्ये बसून झोपले होते आणि त्यावरून त्यांनी तात्काळ त्याला सापडले आणि त्यांची अटकची कारवाई करणार आहेत आणि पुढच्या कायदेशीर कारवाई करणार आहेत आणि त्यांच्याकडून काय काय रिकव्हरी होतात काय काय गुन्हा कर केले आहेत त्यांनी हे पण त्यांनी कबूल करत आहे आणि ते देत आहेत तर हे एन सी बीची पथकची आणि धाराशिव पोलीसची मोठी कारवाई होती